नमस्कार. नंदिनी खूपच विचित्र वागत असते. नंदिनी जीवाला बोलते, जीवा तुम्ही मला फसवलं, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. जीवा असं का वागलास तू माझ्याशी? असा खोटेपणा करून काय मिळालं? जीवा मला तुझ्याकडून अजिबात ही अपेक्षा नव्हती. बोल जीवा बोल, असं का वागलास? तेव्हा लगेच जीवा बोलतो, एक मिनिट नंदिनी, तू असं का वागतेस? नंदिनी अगं जरा तुझ्या वागण्याचा विचार कर. नंदिनी आपलं लग्न कोणत्या मनस्थितीत झालं, कोणत्या परिस्थितीत झालं तुला तर माहिती आहे, त्यामुळे मी तुला खरं काय ते सांगू शकलो नाही. तेव्हा नंदिनी बोलते, मला या गोष्टीचं वाईट वाटत नाही की आपलं लग्न झालं, मीच माझ्या बहिणीच्या दुःखाचं कारण बनले याचं मला वाईट वाटतं. तुझं आणि काव्याचं एकमेकांवरती मनापासून प्रेम आहे आणि मी मात्र उगाचच काव्याला सांगते की जे काही आहे ते स्वीकार. खरंच ती काय म्हणत असेल, ताई फक्त स्वतःचा विचार करते, माझा विचार करतच नाही. तिच्या मनात किती वेगवेगळे प्रश्न आले असतील. जीवा तुम्ही दोघांनीही मला फसवलं. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस, असं काहीही माझ्या मनात नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, मला तर आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मला कळून चुकली आहे ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी आता कोणाचं काही ऐकणार नाही. त्यामुळे प्लीज मला आता काही सांगण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका आणि मला तर आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला मात्र खूपच चिडलेली असते ती म्हणजे नंदिनी. आणि नंदिनी मोठ्यानी जीवाला बोलते, जीवा एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही काही म्हणालास तरीसुद्धा मला तुझ्याशी या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. जीवा कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीमध्ये साथ करणार नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव जीवा, प्लीज. तेव्हा मात्र जीवा चिडतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला तर या गोष्टीबाबतीत अजिबात विचार करायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. माझं लग्न तुझ्याशी झालंय, संपला विषय. तेवढ्यात नंदिनी तिथून धावत धावत जात असते आणि तिला एका बाईकचा धक्का लागतो आणि नंदिनी खाली कोसळते. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने ओरडतो, नंदिनी, आणि तो नंदिनी जवळ जातो. नंदिनीची शुद्ध हरपलेली असते. नंदिनीला जीवा उठवण्याचा प्रयत्न करतो पण काही केल्या नंदिनी उठतच नसते.
त्यावेळेला जीवा नंदिनीला उचलतो आणि तो घरी घेऊन येतो. जेव्हा काव्याचं लक्ष नंदिनीकडे जातं तेव्हा मात्र काव्या मोठमोठ्याने रडायला लागते. ती म्हणते, ताईला काय झालंय? ताई अशी कशी काय पडली? कुठे पडली सांग ना. तेव्हा मात्र जीवा बोलतो, काव्या शांत हो. आणि लगेच काव्याला जीवा सर्व काही सांगतो. तेव्हा मालिनीने डॉक्टरांना फोन केलेला असतो. डॉक्टर घरी आलेले असतात आणि ते नंदिनीला चेक करतात. तेव्हा लगेच डॉक्टर जीवाला विचारतात, जीवा एक गोष्ट सांगशील का, त्यांनी कोणता धक्का घेतलाय का? खरं सांगायचं तर त्यांनी धक्का घेतलाय असं मला वाटतं. तेव्हा लगेच जीवा बोलतो, डॉक्टर असं काही नाही. आणि तेव्हा मात्र डॉक्टर बोलतात, काही काळजी करू नकोस, त्या थोड्याच वेळात शुद्धीवरती येतील. डॉक्टर तिथून गेल्यानंतर मालिनी जीवाला बोलते, जीवा काय झालंय? नंदिनी आणि तुझ्यामध्ये काही झालं का? हे बघ जीवा, नंदिनी अशी मुलगी नाही आहे. जीवा माझी पूर्णपणे खात्री आहे, नंदिनी खूप चांगली मुलगी आहे आणि तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. प्लीज प्लीज असं नको वागूस. त्यावेळेला मात्र जीवा खूपच चिडतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, हे सर्व बस करा आता. तेवढ्यात मात्र काव्या जीवाजवळ येते आणि जीवाला बाजूला घेत म्हणते, काय झालंय मला सांगशील का? त्यावेळेला लगेच जीवा काव्याला बोलते, खरं सांगू का, आपल्याबद्दल नंदिनीला कळलंय आणि त्याचमुळे नंदिनी खूपच बिथरल्यासारखी करत होती. नंदिनी जे काही वागते ते तिला कळतच नव्हतं, पण आता मात्र तिला सर्व काही कळालंय. प्लीज प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. प्लीज जीवा स्वतःला सावर. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, काव्या नंदिनीला जरी काही कळालं असेल तरीसुद्धा नंदिनीला मी कधीच एकटं सोडणार नाही. त्यावेळेला काव्या बोलते, जर का ताईला सर्व काही कळालंय तर तू तिच्यापासून लांब का होत नाहीस? तू उगाचच तिच्यात अडकून का राहतोयस? प्लीज असं नको ना करू. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काव्या प्लीज तू असा मनात विचारसुद्धा आणू नकोस की मी तुझा विचार करेल. काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुझा विचार नाही करू शकत, कारण काव्या तू जे काही बोलतेस ना ते मला पटतच नाही. प्लीज जरा तरी तू विचार करून वाग, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास आम्हाला सर्वांना होतोय. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडतो आणि जीवा काव्याला बेडरूममधून बाहेर काढतो. तेवढ्यात नंदिनीला जाग येते आणि नंदिनी मोठ्याने ओरडते, काव्या. तेव्हा काव्या नंदिनीजवळ येते आणि नंदिनीला बोलते, काय झालं ताई? बोल ताई बोल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या मला खरंच माफ कर. काव्या मला तुझ्या दुःखाचं कारण नाही व्हायचं. काव्या मी खरंच सांगते, मला नव्हतं माहिती, नाही तर मी कधीच कधीच मी तुझ्या प्रेमाला तुझ्यापासून तोडलं नसतं. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, नंदिनी ताई प्लीज असा विचार करू नको, जे काही झालं ते झालं, तू या गोष्टीचा विचारच का करतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, जे काही आहे ते माझ्यासमोर आहे, त्यामुळे प्लीज तू या गोष्टीचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र काव्या बोलते, ताई खरं सांगू का, मला तर खूप टेन्शन आलंय, मला तर समजतच नाही की काय करावं ते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, आता तर मला कोणावरतीच विश्वास राहिला नाही आणि मला कोणाशीच काही बोलायचं नाही, प्लीज उगाचच आता विषय वाढवू नका आणि मला आता कोणाशी काही बोलण्यामध्ये इंटरेस्टच नाही, प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, मी तुझ्या आयुष्यातून, जीवाच्या आयुष्यातून कायमची दूर जायला तयार आहे, तुम्ही दोघं एकत्र या, छान संसार करा. त्यावेळेला जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी जेव्हा मी तुझ्याशी लग्न केलं तेव्हाच मी तुझा झालो. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला कधीच कधीच बाजूला करू शकत नाही. नंदिनी तू माझ्यासोबत कायम असणार आहेस आणि मी तुझ्यासोबत कायम असणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, आयुष्यभरासाठी मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी जीवाकडे बघतच राहते. तेव्हा जीवा नंदिनीला बोलतो, काव्यावरती माझं प्रेम आहे, मी कुठे नाही बोलतोय, पण काव्यावरती माझं प्रेम होतं, हा भूतकाळ आहे आणि नंदिनी तुझ्याशी लग्न झालं हे माझ्यासमोर असलेलं भविष्य आहे, प्लीज प्लीज नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, तुला खूप जड जाईल जीवा, काव्या घरात असताना माझ्यासोबत संसार करणं. तेव्हा काव्या बोलते, ताई बोलतीये ना तर तू का ऐकत नाहीस? तेव्हा लगेच जीवा बोलतो, ज्या दिवशी तू पार्थदादाच्या हातून तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालून घेतलंस त्याच दिवशी तुझा आणि माझा संबंध संपला, त्याच दिवशी तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस, यापुढे तू माझ्या आयुष्यात कधीच नसणार आहेस काव्या, कारण मुळात तुला मी कधीच माझ्या आयुष्यात जागा देणार नाही. तेव्हा काव्या खूपच हादरते. काव्या मोठ्याने बोलते, काय करावं तेच मला कळत नाही, मला समजतच नाही कसं वागावं ते, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी आणि जीवा दोघंच एकमेकांसोबत संसार करतील की खरोखर नंदिनी जीवाच्या आयुष्यातून निघून जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.